वाचन शेअर करतो ग्रुपमध्ये.
असं वाटतं, असं वाटतं मला कधी घरी जातो. काय बोलते
अरे लय बेकार हालत, लय बेकार.
पण याचा एरिया आहे, अं, शेवालेचा एरिया बँक. बेकार झाला.
अरे युट्यूबवर लाईव्ह होते सर्व भेंचोद भिकारचोट वगैरे बोलतो ते.
हे कट कर ना तुला.
मग तू आम्हाला सांगत जा ना लाईव्ह.
कसं कटवून होते?
आला आला किती आतला आला तर वाट लावली.
लाईव्ह आहे सर्व, राहू दे, ऐकू दे लोकांना. हा बघा मागचा आहे हो, दाखवू शूटिंग काढू दे. केस होईल तुझ्यावर डायरेक्ट.
तुलाच पहिले विचारते लाईव्ह आल्याला.
हा भिकारचोट भिकारचोट बोलतो.
आता इथेच अर्धा तास लागेल घरी जायला नंतर.
कट कर, कट कर.
नाही ना ट्रॅफिक आपल्या चेंबूर पासून ट्रॅफिक
प्रमाणे याही वर्षी सहा सव्वा सहा वाजता पोहोचले आहे.
हम्म.
नाही. गेल्या वर्षी तर लेट लेट पोचली होती आठ वाजता.
गेल्या वर्षी लय लेट झाला.
बघू शकता आमचा जुगारी मंडल बघा आतमध्ये बसलेला बघा. त्यांना सांगितलं देवी पकडायला त्यांना आणलेलं आहे.
तू दाखव, चेहरा दाखव.
आणि ते काय पकडते ते बघा, ते पत्ते पकडले, ते पत्ते देवीला सोडून, देवी सोडून पत्ते पकडले त्यांनी हातामध्ये.
देवीला नाही पण काय नाद आहे.
यासाठी एवढा खर्च करून इकडे पाठवलाय.
नाद खुळा.
देवीचा नाद नाही, पत्त्यांचा नाद आहे.
घरी सांगून आम्ही देवी आणायला चाललोय. सकाळपासून आले ते, सकाळपासून जुगारच खेळतायत.
मुंबई मुंबई अर्ध्याला आग लागली.
काय बघू शकता आम्ही आता मानखुर्द बीचवर आहोत. इथून आमच्या इथं फक्त पंधरा मिनिटं पोहोचायचा रस्ता आहे, पण या ट्रॅफिकने खूप लेट होईल असं आम्हाला वाटायला लागलंय. नंतर आम्ही कंप्लीट सहा वाजता आमच्या इथे पोहोचू अशी आम्हाला गॅरंटीच होती.
ए अरे
पण हे रस्ते खूप खराब आहेत. हा बघा एस टी वाला बघा आमचा किती मुंबईला आला तर त्याला वाटतं तिकडे छान आहे मोठा घुसतोय मध्ये. तुम्ही बघू शकता त्यांचं लक्ष किती आहे देवीकडे. एवढा रस्ता खराब आहे तरी पण बघा. मगाची वेळ किती जणांची बघितलं माहिती काय, दोनशे चौतीस. लाईव्ह केली ना ही, लाईव्ह शिवाय कशा टाकली माहिती काय, सर्व ग्रुपवर टाकून दिली.
हे केलंस काय मगाशी? ड्रोनचा वरचा काढलास ना, टॉपला गेलेला वरती तर
हा पण दिसत कुठं एवढा क्लिअर त्याला झोम टू टू पेक्सलच फक्त झोन आहे त्याला,
झूम क्लिअर कमी आहे.
टू पेक्सलच आहे, टू एक्स.
मित्रांनो, तुम्ही कमेंट करू शकता आपल्या, जर तुम्ही दत्तात्रय सेवा मंडळात असाल तर तुम्हाला काय बोलायचं असेल, कुठे पोहोचलात, काय पोहोचलात, तुम्हाला मी लाईव्ह अपडेट देऊ शकतो. आपल्यासोबत जोडले जाता प्रदीप कुंभार यांनी कमेंट केली आहे, खूप छान रीते असे तुम्ही घेऊन येता आरामात पद्धतीने. तसेच दीपक म्हात्रे फुल यांनी एक आपल्याला लेटरच पाठव पाठवलेला आहे मॅसेजचं. लवकरात लवकर घेऊन या, आम्ही आतुरतेची वाट बघत आहोत. शाखेच्या इथे शिवसेना शाखा एकशे पंचावन्न तिथून आपल्या देवी आगमनाची सुरुवात होणार आहे. थोडा रस्ता खराब असल्या कारणाने थोडं इकडे मुंबईमध्ये आम्हाला स्लो चालवावं लागत आहे गाडी. थोड्या टायमात आम्ही आता देवनार इथे पोहोचणार आहोत. देवनार इथे आमची एंट्री होणार आहे आता. या ब्रिजच्या नंतर देवनार इथे येणार आहे. हा बघा आमचा एक मुंबई मुंबईकर फॅन्स, याच्याकडे फुल डिटेल भेटेल एस एम क्रिएशन मध्ये. तुम्हाला पूर्ण याच्याकडून पूर्ण देवीची माहिती आणि देवीकडून घेतली, कशी आपण टेम्पो मध्ये ठेवली, कसं आपण आगमन केलं, सर्व तुम्हाला एस एम क्रिएशन मध्ये तुम्हाला त्याची माहिती भेटेल. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करू शकता. त्याची व्हिडिओ थोड्या दिवसात येईल. त्याच्यामध्ये थोडासा ड्रोन शूटचं पण आहे, तुम्ही ड्रोन शूटने बघू शकता.
जमले पद्धती.
बघा हे ठाकूर बघा,
नुसते चप्पल बघतायत.
चप्पल ना थुकतात नुसते, काय खाल्ले काय माहित.
हो ठाकूर.
आता आपण देवनार इथं पोहोचलो आहोत. ग्रुप पाठवले एवढी लाईव्ह लाईव्ह टाकले ग्रुप वरती, live live video YouTube channel वरती. आलो आम्ही इकडे, हा आलो देवनारला, आलो देवनारला तिकडे.
ना.
हॅलो, त्यांना पोरांना पाठवून दे तिकडे, इकडे टाकायचे ते लवकर. मित्रांनो तुम्ही बघू शकता आता आम्ही पांजरापोल इथे पोहोचलो आहोत. आपलं जे चेंबूरचं मेन प्रवेशद्वार त्याला बोलतात, छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार, तिकडे आम्ही पोहोचलो आहोत. अजून देवी जाते बघा तुम्ही बघू शकता बाजूला.
अरे आगमन सुरू झाला की तुला बरोबर
आपला सुरू झाला.
तुला होतच अजून त्या ड्रोनचा पता नसेल तो कुठं बॅक मारत असेल.
आपल्या बँजोला ढोल पण नसे बांधले अजून. हा अरे शूटिंग मध्ये येते सर्व.
हम्म.
किती वेळा बोलू याला,
ठेव ना आता, बंद कर ना.
कशाला बंद कर.
आलो बा.
बघू शकता आम्ही आता पांजरा पोल जो आपला प्रवेशद्वार आहे चेंबर छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार, याला बोलतात छत्रपती शिवाजी महाराज चौक ची पांजरापोल इथे येते.
फुल लाईव्ह सुरू आहे.
खूप असं मस्त केलेलं आहे आमच्या इथे. इथे खूप असे कार्यक्रम होतात मोठे मोठे.
छान बान छान अशी मस्त सुंदर आहे.
ते गाडी पुढे गेल्यावर तुम्हाला दाखवतोच मी. मला आहे आहे मी बाबा, हे बघा. हा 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 बघू शकता आहे छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार आमच्या इकडचं. हे पांजरापोल इथे आहे छत्रपती शिवाजी महाराज भव्य दिव्य मूर्ती स्मारक असं मस्त इथे. आता पाच होते, पाच जण फक्त लाईव्ह, लगेच एकवीस झाले.
ओके.
एकवीस, पाच सोडून एकवीस आता म्हणजे टोटल असे येतात जातात ना असे. त्याची बॅटरी नाही चेंज केलीस? नाही. दत्तात्रय सेवा मंडळ मधले कोणी आता असेल ऑनलाईन बघत तर आम्ही आता आपल्या मैत्री पार्क आर के स्टुडिओच्या इथं पोहोचलो आहोत.
थोड्या टायमाने आता हे आपलं आगमन आपण चेंबूर नाका एकशे पंचावन्न इथे होईल थोड्या टायमामध्ये. मला वाटतं इथून रस्ता तर कमीच आहे, दोन अडीच किलोमीटर, पण आपल्याला पोचायला थोडा टाइम लागेल. ट्रॅफिक आणि सिग्नल आणि टेम्पो थोडा आम्ही स्लो घेऊन येत होतो इकडं. इथे आमचे ते ठाकूर आहेत, त्यांनी चुकून चुकून सर्वांना रस्ता दाखवलेला आहे की आम्ही या या रस्त्याने पोहोचत आहोत, बरोबर. ते
रस्ते रंगवले. पांडुरंग कोटेकर यांना घाम आलेला आहे, अक्षरशः घामाने भिजलेले आहेत.
काम पांडुरंग डोक्यापासून घाम आले त्यांना, पांडुरंग कोटेकर डोक्यापासून घाम मानेपर्यंत.
आमचे लोक मी चाललाय तो.
आणलं होतं देवी पकडायला, त्यांनी एकमेकांचे पाय पकडून ठेवलेत, मला असं वाटायला लागलं. देवीच्या इथं कोण दिसत नाहीये.
लाईट पाहिजे, लाईट
हम्म लाईट बघ, असं लाईट टेम्पो मध्ये कशा टेम्पो वापरता? ओ my God, बघू शकतो.
पॅक केला. अभी यहाँ नहीं उड़ेगा. कंटिन्यू केले तिकडचं अजून बाकी आहे.
आम्ही आता पोहोचलो आहोत टाइम गार्डन.
तो दिसतो डिस्प्ले. अभी करेगा ना.
खूप असे आतुरतेने आमच्या तिकडे वाट पाहत आहेत, कारण का या वर्षी आम्ही खूप लवकर घेऊन आलो आहे देवी. नाहीतर आम्हाला तिकडून घेऊन येताना कधी सात आठ नऊ पण वाजलेले आहेत ट्रॅफिकच्या कारणाने.
आता डायरेक्ट घरी पाहिजे एवढा हांडा भरून पिया पाणी, घरी हांडा भरून पिया.
हो इकडे बघ कसलं आहे डेकोरेशन बघ, गेट बघ. तुम्ही या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करू शकता, जेणेकरून पुढचा तुम्हाला लाईव्ह व्हिडिओ किंवा कोणत्याही प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. एकाच फोन आलेला, एकाचचा तुझी मी युट्यूबवर लाईव्ह बघतोय.
गाईस, आम्ही आता आमचा चेंबूर नगरीमध्ये आमचं स्वागत झालं. चेंबूर नगरीमध्ये आम्ही प्रवेश केला आहे इथे. आता आम्ही चेंबूर नाक्यावर पोहोचलो आहोत. पाहू शकता आमचा चेंबूर नाका. तिथे अशी खूप सारी दुकाने आहेत. कोणत्याही कार्यक्रमात, कोणत्याही काय कोणत्या कार्य सामनासाठी कुठेही कोणाला जायची गरज लागत नाही. चेंबूरमध्ये सर्व काही असं भेटतं. इकडे कोपऱ्यामध्ये बघितलं ना, इकडे चिकनचं दुकान पण आहे, दाखवतो तुम्हाला. तंदुरी पण भेटते तिकडे कोपऱ्यात एकदम. तुम्ही आतमध्ये बघू शकता, यांची देणगीवरून भांडणं चालू आहेत. तुम्ही बघू शकता बघ, सीएनजी पंप पण दुनियाभरचे आमच्या इथे. तरी पण हे सोडून बाहेर त्यांना पहिला प्राधान्य देणार.
पाहता.
दाखव त्याला, तो त्याचा तो चिपकायला येतो इकडे.
चलो, सहा वाजले आता.
बघू शकता आम्ही, मला वाटतं आम्ही आता आम्हाला सव्वा सहा होते, सहा तीन तर झालेलेच आहेत. दहा मिनिटात आम्ही आमच्या इथपर्यंत पोहोचू शकतो, गॅरंटी वाटते आम्हाला. इथून पाचशे मीटरच फक्त असेल.
जाऊ दे आता पुढं.
नको नको, मागेच राहू. आखे जरा पाणी मारा येईल काचे, जरा काचे पाणी मार ना. थांबा जरा, काच साफ करतो त्याला. खूप लवकर मला आठवण आली काचेची.
हा?
आहे जरा तोंडला व्हायला आणि पी.
हे नाही बा मेडिकल मधला.
जुगार खेळायला तुमच्याकडे पैसे आहेत, पाणी प्यायला तुम्हाला जरा थांबून पाणी बिणी घ्यायचं ते नाही.
एक पैसे माझा चारशे गेलो.
हाय गाईस, आम्ही पोहोचलो आहोत स्वस्तिक. इथून आमच्या इथे फक्त पोहोचायला दोनशे मीटर्स बाकी आहे. बघू शकता, हे आमचं स्वस्तिक पार्क.
त्या लावून घे रे, नाही तर तसंच जाते.
आणि आता आम्ही स्वस्तिकला पोहोचलो आहोत.
आपापल्या खिडकी लगाव.
आला एवढं जाम नाही ट्रॅफिक.
काय
जाम असते गल्लीने.
काही आता थोडी जाम असते.
आज काय आहे जरा काय
आज महात्मा गांधी जयंती आहे.
सुट्टी दिवस ना, गाड्या कमी.
शाळा शिकलास का नाही म्हणून तो प्रॉब्लेम आहे.
नाही ना,
काहीच आम्ही आता पोहोचलो आहोत स्वस्तिकच्या पुढे, म्हणजे इथून आमचा आम्हाला शंभर मीटर्स आहे. जरा तिथे आम्ही देवी ठेवणार आहोत. त्याच्यानंतर आम्ही तिथून आगमनाची तयारी खूप अशी जोरात असते आमच्या आगमनाची तयारी.
टाक्याचा मान आहे ते पण सांग ना.
तुम्हाला नंतर मी तुम्हाला ती पण व्हिडिओ दाखवेन नंतर, तुम्ही लाईव्ह बघू शकता. त्यासाठी तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करून कमेंट करा. तुम्हाला काय बोलायचं असेल, काय करायचं असेल तर कमेंट करून तुम्ही विचारू शकता. कुठून देवी आणली, काय आणलं, देवीचा तुम्हाला पूर्ण लुक मी नंतर तुम्हाला दाखवेनच. त्यासाठी तुम्ही पुढच्या व्हिडिओसाठी लाईव्ह करून सबस्क्राईब करून ठेवून द्या तुम्ही, लाईक करून मला पुढची व्हिडिओ पण भेटेल.
कोणाचा मधूनच सायकलवाला चौथा घेऊन
हे राह विलाय, दरवाजा उभा राहा. काय
नको आता दररोज असं सचिन गाडी पाडत
आला बाबा सुमन नगर. शाखेत घे रे बाबा,
सिग्नल दिलास काय?
नाही तर विष्णू परत बोलाल शाखेत नाही घेत. कोण आहे का बँचवाले? कुत्रा पण नाही.
इथं धाम कुत्रा मागे
बँजोवाल्यांचा बघा ना
हा कुत्रे आता
आपली
आता घरी
नाही घेत, आतमध्ये नाही घेत.
गाडीच्या ज्या ब्लू गाडीच्या पुढे, ब्लू गाडीच्या पुढे गाडी.
हम्म, आपली गाडी कुठे मुलगा
कोण नाही रे पोरं.
हा या कोण आले तुम्ही इकडं? आपली मंडळी बघा, तुम्ही आले ते साखर. मला वाटतं अजून कोण दिसत नाही. नाही नाही, तुम्ही हातगाडी घेऊन या ना डायरेक्ट. तुम्हाला सांगितलं फोन ना तुम्हाला कोणी केला? अरे तुझ्या यायला माणसं आहे, तुम्हाला फोन ना कोणी केलं इकडे आलो तर? नाही नाही, एवढाच काय वजन आहे, घुसणार ना आतमध्ये. तुम्हाला जमणार पण नाही कोणाला उचलून बरं बाहेर घ्यायला.
पुन्हा आला.
तुम्ही नाही ते, अरे नाही जमणार तुम्हाला घ्यायला रे बाबा उचलून आतमध्ये बाहेर. शाखेत कोण नाही शाखेत, तुम्ही त्या फक्त एकदा. अरे तुम्हाला फोन करायला पाहिजे ना. आता मला मी लाईव्ह आलेलो, तुम्ही बघितलं ना कोण लाईव्ह? मग लाईव्ह आलेलो मी कधीच बघितली पूर्ण शाखेत पोहोचल्यानंतर पूर्ण व्हिडिओ टाकले. हा.
हाय गाईस, सर आपण पुढे भेटूया. जसं आपले देवीची मिरवणूक जशी निघेल त्या टायमाला मी लाईव्ह येईनच आणि तुम्हाला देवीचा लुक पण दाखवेल. आपला गडपच्याही गडपकडून गडप गावातून आपण देवी आणले, त्यांनी देवीचा लुक पूर्ण बघू शकता. आणि किती खूप छान पद्धतीने देवीचे असं काम केलं असं तिथे तुम्हाला पण अनुभव येईल की ज्या पद्धतीने ते असं देवीचं रंगरंगोटी करतात आणि देवीच्या लुकमध्ये कसं फिनिशिंग असते त्यांची, तुम्हाला फिनिशिंग बघायला भेटेल. चला शेवट तुम्हाला दाखवतो. चला बाय गाईस, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला मी येईल नक्की पुढे पण तुम्हाला दाखवेन मी Live.